बापाचा छत्र हरवला. तिला जर दुःख आलं तर तिच्या पाठीवर कुणी हात फिरायचा? तिच्या तोंडावर हात फिरवणारा सोन्यासारखा बाप गेला. तुमचे आमचे भाषण होत राहतील. तुम्हाला या कुटुंबाच्या पाठीशी राज्यातून उभा राहावा लागेल आणि राज्यभर हे लोन आंदोलनाचं पसरलं पाहिजे. प्रत्येक जिल्ह्यात तयारी करा. आपण आपल्या जिल्ह्यात सुरू, मागा सरकायचा नाही कोणी. आणखीन एक सल्ला, धाडशीपणा, हे आणखीन हल्ले करू शकते. आता वाट बघायची, कुणी आपल्यावर हल्ला केला की उत्तर जशाला तसंच आता इथून पुढं. आता जशाला तसं, आता जशाला तसं. हे किती दिवस धरतात बघू, पकडे देत का नाहीत बघू. अरे आपण मराठे मराठे, पाणीच पाजायचं, यांना सोडायचं नाही आता. यांना आता पाणी पाजायचं. आणि एकदा यावेळेस पट्ट्या बोलतो ना, करीत असतो, तुम्हाला माहिती आहे मग आपला काचा का कसा जो बोलतो ना मग ते आपण करत असतो. आणि आज जबाबदारी तुमच्या खांद्यावर दिली म्हणून मी बोललो नाही. आज जोडून सांगतो तुम्हाला सगळ्या, मुख्यमंत्र्याकडे जा, त्यांना सांगा हे उचलून टाका, कोण कोण येत ना हे धरा. हे सापडण्यात आले मोठी गोष्ट नाही. एकही शब्द मुख्यमंत्र्याला बोलणार नाही, जनतेसमोर सवाल. जर नाही धरलं मी कचाकच घोडे लावून बरं का, तुमच्या पायाला हात लावून सांगतो, या लेकराचं तोंड नाही बघू शकत तुम्ही. तुमच्या नेता आमचा दुश्मन नाही आणि विरोधी पक्ष हे काय सासरे नाहीत आमचे. आमचं लेकरू गेलं, आमच्या आईच्या कंबळाचं कुंकू पुसलं, त्या लेकराचं तोंड सुद्धा बघू वाटत. कोणताही मराठ्याचा नेता, ओबीसीचा नेता जर मराठ्यांच्या बाजूने उठला तर मराठ्यांनी त्याची पाठराखण करून, संरक्षण करून त्याच्या पाठीचे खांद्यावर उभं राहायचं. उपकार विसरायचे नाही. पण पुढच्या काळात सावध राहा, आरोपी सापडणं काय लय मोठी गोष्ट नाही. अरे आमची तर अशी फजिती गेली, आमचे फुलं टाकणाऱ्या लोकांवर सुद्धा गुन्हे दाखल केले. आमचा एक पोरग मुंबईत आठ महिने होते, काय केलं तर कमेंट टाकली, कमेंट बोलला असेल काही, आणि तुम्हाला खून केलेले आरोपी सापडत नाही. ही किती मोठी गोष्ट आहे, ही किती मोठी गोष्ट आहे. साधे एकशे साठ सातचे पोरं सुद्धा एकशे सात मध्ये सहज विषय एकशे चोपन्नच्या नोटीसवाले सुद्धा नेऊन बसवले, तुम्हाला आरोपी सापडत नाही. सरकार आलंय, सरकार गोरगरिबांना न्याय देणार का नाही? संतोष भैयाचा हत्या झाली, परभणीचं प्रकरण झालं, राजगुरुनगरला झालंय, त्याच्यानंतर उरणमध्ये झाले, काल धाराशिवमध्ये झाले, अंबडमध्ये एका मुलीला फाशी घ्यावा लागली, तरीही ते रॅकेट पकडलं जात नाही. परवा रात्री पुन्हा एका मुलीला छेडछाड करून तिथं त्या आरोपीला जाऊन सांगितलं, मला सत्तेचं पाठबळ आहे, मला कोणी अटक करू शकत नाही, मी या पोरीला घरात घुसून उचलून नेणार, असा आरोपी म्हणतोय. मग जर हे मुख्यमंत्र्यांच्या हातात सत्ता येऊन, अधिकार येऊन जर मराठ्यांना न्याय मिळत नसला आणि तुम्ही जातीवादी मंत्री जर पोचणार असला तर आम्हाला दंडुके हातात द्यावा लागणार आहे. मराठ्यां मराठ्यांना संपवायला निघाले, जातीवादी मंत्री जर तुम्ही सांभाळणार असला आणि साधे साधे ते चिल्लर चिलट तुम्हाला धरता येत नाही तर मग अवघड आहे. मग आम्ही जर खवळलो आम्हाला नाव ठेवू नका. आज या मोर्चाच्या निमित्तानं तुमच्या खांद्यावरती जबाबदारी. आणखीनही या राज्यात जरी सरकार पक्षाला किंवा काही जातीवादी मंत्र्यांना या राज्यात विध्वंस घडवून आणायचा असला तरी आम्हाला घडून येऊ द्यायचा नाही, हे प्रामाणिकपणानं सांगतो. तुम्ही सगळ्यांनी जावं, त्या आरोपींना पकडायच्या बाबत मुख्यमंत्र्यांशी बोलावं आणि कुटुंबाला घरी येऊन सांगावं, आम्ही दोन दिवसात तीन दिवसात सगळे पकडणार आहेत. आणि जर ज्या नेत्यानं, मंत्र्यानं, आमदारांना त्यांना पळून लावलंय त्याचंही कुटुंब उठून आत टाका, म्हणजे दुसऱ्या दिवशी सकाळी तो पळून गेला घरी, त्यालाही मध्ये जाऊ द्या. काय त्याची परवानगी, अटक करायची परवानगी फक्त राज्यपालची तर लागते. विरोधी पक्षाला अटक करायचं असलं तर राज्यपालाची परवानगी लागते, एखाद्या मंत्र्याला अटक करायचं असलं तर राज्यपालाची परवानगी लागते. राज्यपाल तुमचाच, त्या बिचाऱ्याला काही काम नाही, तेवढं काम तरी होईल. एका झटक्यात तुमचं वेळ आरडायचं कमी होऊन जाईल, तुमचा झटका वेगळाच आहे बाबा. ते टीव्हीवर बघितलं का तुतारा झाली म्हणतात लोक, म्हणून ते म्हणते मी समाजाच्या बाजूच्या माणसाच्या बाजूने मी आणि समाज कायम राहणार, मग तो कोणी पण असो, तो कुठल्याही पक्षाचा असला तरी आम्ही त्याच्या बाजूला राहणार. माझी शेवटची विनंती, संतोष भैयाला न्याय देण्यासाठी तातडीनं सगळ्याला उचलायचा सांगा, नसता हे राज्यभर लोन जाणार आहे. आणि कोणाचा बापाला दोन मंत्री नाही पन्नास बी केले ना, कसलीच जागीरदाराची आवाज आली तरी हे मनोज जरांगे मात्र दबून देत नसतं.
कमी पण येऊ दे. माझी सगळ्यांना विनंती आहे, आपण या संतोष भैयाला न्याय मिळेपर्यंत बीड जिल्ह्यातल्या एकाही जनतेला मागे सरकायचं नाही. बघू आता त्यांच्यावरती जबाबदारी टाकली. मला आजच माहीत झालं ते मुख्यमंत्र्याच्या जवळचे दुसरे पवार साहेब आमदार जवळच्या म्हणल्यावर मला वाटतं उद्या संध्याकाळ सगळ्याला टाकीत येईल शंभर टक्के अशी आपण सगळी आशा व्यक्त करू, कारण आपल्या लेकराला लेकीला न्याय मिळेल शंभर टक्के आपण समाज विश्वास ठेवू. मुख्यमंत्र्याला म्हणा टाकाना राव कपा कपा उठून तुमचं तरी काय नीट राव, तुम्हाला का डिझेल विकत आणायचं का काय का काय कना कना जायचं ट्रक नाही टप्पू धर गावा कोचा धर गावा कोचा द्यायचे टाकून सगळे गप्पा गप्पा जाऊन द्यायचे. म्हणजे काय तर नीट तुम्हाला काय राव काय ना ते डिझेलला पैसे लागत असले देऊ का? चला ना राव, एवढा लोड घ्यायचा तुम्हाला. साप नका पोचू, साप हे तर बरं आहे. मुख्यमंत्री साहेबाला सांगा हे साप आहेत, यांना किती दूध जर पाडलं ना हे वर टंगडी करून उठत आहेत. पोसू नका यांना. तुम्ही पोसलं आम्ही चरबी उतरणार आहेत, शंभर टक्के चरबी उतरणार. आपण ज्याची चरबी उतरी म्हणलो ना त्याची उतरीत असतो. लय खतरनाक आवला दे म्हणजे हा उतरणार म्हणजे उतरणार. आपण सगळे जरा संतोष भाईच्या पाठीशी उभं राहू. संतोष भाईला शेवटी श्रद्धांजली होणार आहे. संभाजी राजेंचं भाषण झाल्याशिवाय एकानाही जागा अजिबात सोडायची नाही, कारण मला आधीच सांगितलंय तुम्ही बोलले की सगळे उठून पळते म्हणले, त्यामुळे मी बसून राहणार, अजिबात एकानं सुद्धा उठायचं नाही. धन्यवाद. जय शिवराय.